नमस्कार, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला खोपेगाव चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 1700 स्क्वेअर फुटांमध्ये दोन रोडचा 30-30 फुटाचे दोन रोड असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते.
नमस्कार, मी दीपक पांढरे. तुम्ही बघू शकता मी जे थांबलो हे लोकेशन आहे खोपेगाव चौक, औसा रोड. या ठिकाणी शाळेचं लोकेशन माझ्या डाव्या साईडला आहे. इथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 1700 स्क्वेअर फूटचा दोन रोड असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. खोपेगाव गावाकडे जाणारा हा रोड आहे. या रोडपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर मेन रोडपासून एक 6 ते 7 नंबरचा प्लॉट आहे. मेन रोड म्हणजे खोपेगाव चौकाकडे जाणारा जो रोड आहे त्या मेन रोडपासून एक 6 ते 7 नंबरचा प्लॉट आहे. 4,500 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. प्रॉपर्टी दोन रोड 30-30 फुटाचे आहेत. त्यामध्ये खूप चांगल्या लोकेशनला प्रॉपर्टी आहे. ज्यांना पाहायचं त्यांनी नक्की संपर्क करा. आजूबाजूला पूर्ण एरिया जो आहे तो भरत आलेला एरिया आहे. मोठेगावकर सरांची बांधकाम शाळेचं कंप्लीट होत आलेलं आहे. मेन रोडपासून जवळच्या लोकेशनमध्ये असल्यामुळे तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. मेन चौकापासून औसा रोडच्या समोरच्या बाजूचा हा एरिया बघू शकता. एक्झॅक्ट प्लॉटसाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद.